रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग सोळावा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घन नीळ सावळा बाईयानो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. मेघाच्या नीलवर्णाप्रमाणे ज्याचा वर्ण आहे असा सावळा देव सुंदर सुकोमल आणि जणू मदनाचा पुतळा आहे. ज्याच्या तेजात सूर्यचंद्राचे तेज लुप्त झाले आहे. कपाळावर कस्तुरीचा मळवट, अंगाला चंदनाची उटी व ज्याच्या गळ्यात वैजयंती माळ शोभते. मुकुटकुंडलांनी श्रीमुख शोभत असून जणू हे देवाचे रूप सुखाचेच ओतलेले आहे. ज्याच्या कमरेला भरजरी पितांबर आहे व ज्याने भरजरी शेला पांघरला आहे, हे बायांनो, असा तो मेघांप्रमाणे निळा सावळा देव आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही सर्वजणी एका बाजूला व्हा, कारण देवाला पाहण्याविषयी माझ्या जीवाला धीर राहिला नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.